जन्माला आली महाशक्तिशाली, जन्माला आली महाशक्तिशाली, लेक लाडकी हिमालयाची. शंभूसाठी येडू बसली तपाला, सुद नाही दिह्याची. शंभूसाठी येडू बसली तपाला, सुद नाही दिह्याची. स्वतःच्या खोड्या शंभू सांगे पार्वतीला, कानी बुगडीसाठी बसली तपाला. वळखला कावा मनी महादेवा, धुळा मी तुमच्या पायाची हो दासी तुमच्या पायाची. शंभूसाठी येडू बसली तपाला, सुद नाही दिह्याची. शंभूसाठी येडू बसली तपाला, सुद नाही दिह्याची. पतीचा अपमान सैन नाही झाला, उडी तिनं मारली पाटाच्या वेळेला. तूच अवतार झाला उद्धार, भेट झाली पतिरायाची, भेट झाली ह्या पतिरायाची. शंभूसाठी येडू बसली तपाला, सुद नाही दिह्याची. शंभूसाठी येडू बसली तपाला, सुद नाही दिह्याची. तूच काळूबाई, तूच आंबावेडी, 33 कोटी देव हात तुला जोडी. चंदनाची काया भक्तावरी छया, गुढी लागली गुणगायाची, गुढी लागली गुणगायाची. शंभूसाठी येडू बसली तपाला, सुद नाही दिह्याची. शंभूसाठी येडू बसली तपाला, सुद नाही दिह्याची. जन्माला आली महाशक्तिशाली, लेक लाडकी हिमल्याची. शंभूसाठी येडू बसली तपाला, सुद नाही दिह्याची. शंभूसाठी येडू बसली तपाला, सुद नाही दिह्याची.